नमस्कार भावांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं बघा, आता उन्हाळा सुरू होत आहे, तर मित्रांनो, भावांनो, बघा, आता आपल्याला कोंबड्याची थोडीशी जास्त काळजी घ्यायला लागते. आता मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की जेणेकरून आपल्या कोंबड्या जास्तीत जास्त विकून घ्या. आता माझ्याकडे बघा, एक मिनटं, हे जे आहे पिल्ले आहे पूर्ण, जे तुम्हाला दिसत असेल त्या रूममध्ये पण काही कोंबड्या बसलेल्या आहे. सध्या तरी मी माझ्या स्वतःसाठी 200 पिल्ले काढतो. पण आता मेन मुद्दा असा आहे का भावांनो, आपण हा व्हिडिओ कशासाठी बोलतो, तर बघा, आपण औषधी खूप वापरतो, पण मित्रांनो, काही काही औषधीचा असर होत नाही. माझ्या पण स्वतः असं होत होतं. तर मी आपल्या ह्या 2 ते 3 गोष्टी काळजी घ्या तुम्ही, नक्कीच ह्या औषधी आपली चांगली काम करेल. तर भावांनो, पहिला मुद्दा असा आहे की आपण कुठलीही दवाई सोडा. आता तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता, तुम्ही माझ्या हातामध्ये हे विमरल आहे, विमरल सॉरी, हे जंतनाशक आहे, जंतनाशकची औषधी आहे. तर अशामध्ये ब्रोटॉन वगैरे पॅकिंग येतच राहते. तर भावांनो, तुम्ही कुठलीही दवाई सोडा, मी असं नाही म्हणतो, तुम्ही आता तुम्हाला पण अभ्यास आलेच असेल कुठली दवाई द्यायची. तुम्ही कुठलीही दवाई द्या, पण थोडीशी काळजीपूर्वक द्या. आता काळजीपूर्वक म्हणजे कसं, ते 3 ते 4 पॉईंट सांगणार आहोत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, ही जी औषधी आहे, हे बघा, हे औषधी मित्रांनो पहिले तर आपण चांगली घोळून घ्या, कारण का बघा, याचा जो मेन जो आहे तो खाली बसून राहते. नंतर आपल्याला जेव्हा आपण शेवटी शेवटी द्यायला जातो तेव्हा समजते मित्रांनो का आपल्याला हे आहे म्हणून <clears throat> याच्यामध्ये गार राहते. मित्रांनो, हे पहिले घोळून घ्या, जेणेकरून आपल्याला जेवढी दवाई द्यायची आहे ते पूर्ण दवाई आपल्याला याच्यात भेटून जाईल. त्यानंतर दुसरा पॉईंट असा आहे भावांनो, जे आपण पाण्यामध्ये देतो, हे बघा, हे जसं आता मला इथे जिथे मी पाणी ठेवतो, हे बघा, टब भरताना एक गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, टब हा पूर्ण नको भरा. जसं आता तुम्हाला दिसत असेल, टब मी पूर्ण भरलेला नाही आहे. पहिले औषधी टाकेल, त्यानंतर भावांनो, त्याच्यानंतर मी टपामध्ये पाणी टाकेन आणि नंतर त्यांना कोंबड्याकडे ठेवेन ना. कंटिन्यू मी हे 2 दिवस तरी देणारच आहे. त्याच्यामध्ये पण दुसरी मुद्दा असा आहे का टप जे आहे, आता बघा, मी स्वच्छ टप धुवूनच कोणतीही दवाई देतो, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण का आपल्या पोल्ट्री व्यवसायामध्ये सर्वात जास्त रोग येते ते येते याच्यामुळे, <clears throat> पाण्यामुळे. तर आपण मित्रांनो पाण्याची चांगल्या प्रकारे काळजी घ्या घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भावांनो, जसं आपण औषध देणार आहोत त्या दिवशी बघा, आता हे पूर्ण फार्म साफ करून ठेवलं आहे मी, कारण का जेवढं आपल्याला साफसफाई राहील आपल्या फार्ममध्ये तेवढंच आपला कोंबडा रोग येणार नाही. कारण का गावरानी व्यवसायामध्ये मी एक गोष्ट नेहमी बघितली आहे का भावांनो, <clears throat> हा रोग हा कसा पण येऊ शकते. तर भावांनो, तुम्ही त्या गोष्टी नेहमीच नक्की काळजी घ्या. आणि भावांनो, उन्हाळ्यावर त्या जे व्हिडिओ वगैरे येत राहील आपल्या याच्यावरती साफसफाई. आता बघा, मागच्या उन्हाळ्यामध्ये माझ्या खूप कोंबड्या मेल्या होत्या हार्ट अटॅकमुळे, कारण का श्वास असं घाईघाईत घेत असल्यामुळं भावांनो त्यांना <clears throat> लवकर मरण पावते. तर भावांनो, त्या बी गोष्टी तुम्ही काळजी घ्या. आणि दवाई देताना ह्या तुम्ही काही 2-3 पॉईंट नेहमी लक्षात ठेवा, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या चॅनलवरील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यानंतर <clears throat> ना आपल्या जवळपासच्या कोणी असेल त्यांना पण शेअर करून ठेवा.